साहेब, मनसे वारंवार महा- महानगरपालिका आणि पोलिसांना पत्रव्यवहार करत आहे. आता गेल्या महिन्यात मी पत्रव्यवहार केलेला, प्रत्येक महिन्यात तर असतो आमचा पत्रव्यवहार की ह्या ह्या ठिकाणी फेरीवाले बसू नये. फेरीवाले फुटपाथवर तर बसतात, रे- रस्त्यावर आता बसायला लागले. एका पुढे एक फेरीवाले बसतात, त्यामुळे ट्रॅफिक कोंडी तर होतेच, वाहतूक कोंडी तर होतेच, नागरिकांना चालायला होतं. त्यामुळे संध्याकाळी जर इथे आलात ना, हे दोन बसेस एक जाऊ शकत नाही, एक बस जाऊ शकत नाही, दुसरी बस कशी जाणार? आणि इथे एवढी अस्वच्छ अस्वच्छता होते की दुर्गंध पसरलेली असते. इथे नो हॉकर झोन इथे आहे बघा, ते पण या खालीच बसलेली असतात, एक आहे त्या पुढे एक बसलेला असतो. त्यामुळे खूप खूप नागरिकांना त्रास होतो. आणि आम्ही आता हा महानगरपालिकेला पत्र देत आहोत की जर तुम्ही केले नाही तर पुढल्या आठवड्यात आम्ही आमच्या पद्धतीने स्टेशन मुक्त करून देऊ नागरिकांसाठी. आणि अ, फेरीवाल्यांमध्ये हाणामारी झाली, एखादा मृत्यूही झालेला आहे. म्हणजे गुंड प्रवृत्तीचे लोक तरी फेरीवाले तर आहेत तिकडे, काही बांगलादेशी इथे आहेत आम्हाला तर कळलेले आहे. म्हणजे ह्याच्यावर कोणाचे अंकुश नाही, महानगरपालिकेचे नाही आणि पोलिसांचे नाही. महानगरपालिकेचं नुसतं सकाळी गाडी लावून जाते, ते अधिकारी त्यामध्ये नसतात, त्यामुळे फेरीवाले बिंदास इथे बसलेले असतात, त्यांच्याकडनं रोजचे पैसे त्यांना जातात, त्यामुळे ते बिंदास आहेत. या एक त्या पुढे एक बसून ते आपला व्यवहार करत असतात. कोणाला कसली पडलेली नाही, महानगरपालिकेला तर पडलेलीच नाही. त्यामुळे
पालिकेकडे तक्रार करताय, कारवाई होत नाही, यापुढे मनसेची भूमिका काय असेल?
कोर्टाचा जो नियम आहे की दीडशे मीटर स्टेशन परिसर दीडशे मीटर फेरीवाले बसले नाही पाहिजे, पण ह्या कोर्टाच्या नियमाचं पालन केला जात नाही. महानगरपालिकाही पाळत नाही आणि पोलीसही पाळत नाही. पोलीसची चौकी स्टेशनच्या बाजूलाच आहे, पण ते काय नावापुरतं एक फाईन मारला जातं, परत तो फेरीवाले त्या ठिकाणी बसला जातो. हे वारंवार यांना तक्रार करतो, दोन्ही ऐकत नाही, पोलीसवाल्यांना ना मनपाई नाही. त्यामुळे आता मी दो- दोघांना मी पत्र देत आहोत की जर तुम्ही जर कारवाई नाही केली, कायमस्वरूपी स्टेशन मुक्त केला नाही फेरीवाल्यांपासून, तर आम्ही आमच्या पद्धतीने स्टेशन परिसर मुक्त करू आणि त्याला जबाबदार प्रशासन असेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.